मराठा घाटोळे पाटील समाज विकास मंडळ अकोला वधूवर परिचय मेळावा जिल्हा परिषद भवन अकोला येथे संपन्न. वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन श्री दिलीपराव नानोटे, श्री नारायणराव बारळ, श्री भाऊसाहेब काळे, श्री बळीरामजी कपले, श्री सहदेवराव शिंदे, श्री दिलीपराव बोबडे, श्री श्रावणभाऊ फाले, श्री सुरेशराव गाडवे, श्री रावसाहेब रहाणे, डॉक्टर दयानंदजी पावशे, श्री सतीशराव पाटील, श्री पियुषराव चव्हाण, डॉक्टर जगदेवराव मार्गे, श्री हरिश्चंद्रजी डांगे, डॉक्टर विजयराव लाकडे, डॉक्टर शरदराव दहातोंडे, श्री गणेशराव नानोटे, श्री मनीषराव सरोदे, श्री महेंद्रजी गाढवे यांनी वधूवर परिचय मेळावा यशस्वी होण्यासाठी मोलाचे सहकार्य केले.
आज चोवीस डिसेंबरला इथे अकोला येथे वधूवर प परिचय मेळावा आयोजित केला होता मराठा घाटोळे पाटील समाज विकास मंडळाने. त्यामध्ये साधारण पन्नास मुलामुलींनी आपला परिचय दिला. तसेच दोन प्र प्रगती शेतकरी व मंडळास मदत करणारे एक लक्ष रुपये अशा दहा लोकांचा इथे सत्कार करण्यात आला. साधारण हजार ते बाराशे समाज बांधवांनी इथे उपस्थिती दर्शवली. आमच्या अपेक्षेपेक्षाही चांगला प्रतिसाद मिळाला. असाच प्रतिसाद समाजाकडून मिळत राहो ही अपेक्षा.
दोन हजार एकोणीसला स्थापन झालेलं मराठा समाज विकास मंडळ आतापर्यंत नॅशनल हायवे क्रमांक सहाला अडतीस हजार स्क्वेअर फूट जागा घेऊन त्यावरील येणे व नकाशा मंजुरी अशा वीस पंचवीस एन ओ सीया मिळून सर्व कमर्शियल त्याचा टॅक्स भरून बोरिंग करून उद्घाटन झालेलं आहे. येत्या दोन वर्षात समाजभवन उभं राहणार आहे, ज्यामध्ये वसतिगृह, गरीब मुलासाठी कोचिंग क्लासेस व दवाखान्यात आलेल्या समाज बांधवांसाठी राहायची व्यवस्था अशी संस्थेचं उद्दिष्ट आहे. ते करण्याचा मंडळ अतोनात प्रयत्न करत आहे आणि सोबतच दरवर्षी पाच हजार कॅलेंडरचं प्रकाशन करून समाज बांधवांना मोफत वाटण्याचा मंडळाचा उपक्रम आहे. या उपक्रमाला समाज भरपूर प्रमाणात मदत करत आहे आणि प्रोत्साहित मंडळी दरवर्षी स्वेच्छेने निधी देत आहेत. करता समाज बांधवांचे खूप खूप आभार.
मराठा घाटोळे पाटील विकास समाज मंडळ यांच्यातर्फे वधूवर परिचय मेळावा याचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच दोन हजार चोवीसच्या दिनदर्शिकेचं विमोचनसुद्धा आज मान्यवरांच्या हस्ते झालं. आजच्या या कार्यक्रमाला समाज नेते अनिल भाऊ धाबेकर साहेब, माजी आमदार विजयरावजी जाधव साहेब, आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री नानोटे साहेब, कार्याध्यक्ष श्री सहदेवरावजी शिंदे साहेब, बा बारड साहेब, रावसाहेब रहाणे साहेब आणि सर्व इतर मंडळी उपस्थित होती. मोठ्या हजार ते बाराशे लोकसंख्या या आजच्या कार्यक्रमाला आली होती. पन्नास ते साठ बायोडाटे आले होते. पन्नास ते साठ वधूवरांनी आपले परिचय दिला आणि जी काही मंडळाकर मंडळाने जे इच्छापूर्ती केली होती मंगल कार्यालयाची, ते त्याकरता लागणारे जे अकरा कोटी रुपयाचं जे योजना आखलेली आहे, जो प्लॅन आहे, त्याकरता लोकांनी आज दहा ते बारा लोकांनी आपले एक एक लक्ष रुपयाची देणगी या ठिकाणी आज दिली, चेकच्या स्वरूपात दिली आणि त्यामुळे आजचा जो कार्यक्रम जो आहे तो यशस्वी झाला असं म्हणायला हरकत नाही.
आज दिनांक चोवीस बाराला तो भव्य दिव्य असा मंडळाचा वधूवर परिचय मेळावा झाला. त्या मंडळाचं यश पाहता, त्या मंडळाला <clears throat> समाज बांधवाकडून मिळालेला प्रतिसाद पाहता, मंडळाची जी नवीन वास्तूची संकल्पना आहे, जे उद्दिष्ट आहे, ते पूर्ण पूर्णत्वास जाईल याची मंडळाला खात्री आहे. आणि या प्रसंगी मी सर्व समाज बांधवांना असं आवाहन करतो की मन मंडळाच्या उद्दिष्टपूर्तीसाठी आपण जास्तीत जास्त मदत करावी ही विनंती.
आज जो समाज बांधवांचा मेळावा, समाज वधूवर परिचय मेळावा घाटोळे पाटील समाज विकास मंडळाचा झाला, त्यामध्ये सगळ्यांना आव्हान करण्यात येत आहे आणि आव्हान करण्यात आलं आहे की कृपया आपली जी वास्तू आहे ते वास्तू लवकरात लवकर निर्माण व्हावी यासाठी सगळ्यांनी आपलं योगदान, प्रत्येकाने आपलं योगदान सक्रियरित्या लवकरात लवकर द्यावं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.